एक सत्य घटना तुम्हाला सांगतो, म्हणजे आताच्या मे महिन्याची. आता यूट्यूबचं चॅनल आहे माझे म्हणून मी सांगतो तुम्हाला. तर आताच्या मे महिन्यामध्ये दोन हजार चोवीस मेच्या एंडिंगला मी सेवली भाजी आणायला गेलो होतो. त्याच्या एक वर्ष आधी म्हणजे दोन हजार तेवीसला आमच्या जंगलात एका मुलाने गळफास घेतला होता आणि गळफास घेऊन त्याला सात ते आठ दिवस झाले होते आणि त्याची बॉडी झाडावरच होती, बॉडी पूर्ण सडलेली होती. जेव्हा इकडनं पोलीस गेले तेव्हा त्या बॉडीचा पंचनामा झाला आणि झाडावर रस्सी कापण्यासाठी एक माणूस चढला, रस्सी त्याची कापली आणि जेव्हा त्याची बॉडी झाडावरून जमिनीवर पडली तेव्हा अशी खपकन पडली, म्हणजे जाग्यावरच पूर्ण सडलेली होती. मग तिकडेच लाकडं जमा केली आणि तिथेच ती बॉडी जाळली. ही घटना आमच्या गावात अख्ख्या सर्वांना माहीत आहे म्हणजे, आणि मलाही ही घटना माहिती आहे. पण एक्झॅक्ट हे लोकेशन कुठे आहे, म्हणजे त्याला नक्की जाळलं कुठं, ही जागा मला माहिती नव्हती. तर मे महिन्यामध्ये मी शेवली शोधत होतो. शेवली शोधता शोधता मी त्या जाग्यावर जाऊन पोचलो. हे मला कसं माहिती झालं, जेव्हा मी तिथे पोचलो तेव्हा भरपूर कोळसा पडला होता तिथे आणि त्याच्या शरणावर म्हणजे अशी पाच भांडी पडली होती, ताट वाटी ग्लास अशी पडलेली होती. तर तेव्हा मला माहिती झालं की ह्या मुलाला इथे जाळलं. तर मी त्याच्या शरणावर होतो आणि मनातल्या मनात एक विचार करत होतो चांगला असा की का यार मित्रा, तू असं का केलंस, हे पूर्णपणे चुकीचं आहे, तू असं नाही करायला पाहिजे होतं. माझ्याकडे बघ, मी वीस बावीस वर्ष झाली आजारी आहे आणि तरीही मी आत्महत्या करत नाही, तू असं करायला नको होतं, असा मी एक विचार करत होतो चांगला. आणि मग तिकडनं मी निघलो. जसा मी पाच सहा पावलं पुढे आलो तसं लगेच त्या शरणावर वरून एक मोठी झाडाची फांदी पडली. म्हणजे तिथे त्याच्या लगत एक झाड होतं, त्याची एक मोठी फांदी पडली त्याच्या शरणावर आणि शरणावरचाच एक दगड मोठा उचलला आणि शरणावरच जोरात आपटला. आणि तुम्हाला सांगतोय, मी अक्षरशः कुल्याला पाय लावत एवढा जोरात तिकडनं पडलो ना का माझ्या पायाला पण काटे ओरबडले होते. खूप पडलो मी तिकडनं, कारण खूप घाबरलो होतो मी.
मी पडलो, पण जास्त पडलो नाही. एक आठ दहा पावलं मी पुढे जोरात पडलो आणि जाग्यावरच थांबलो. का थांबलो? मला देवाची आठवण झाली की माझ्याबरोबर देव आहे तर मी कशाला घाबरू. मग तिकडनं मग थोडा मी थोडा हळूहळू असा निघालो, जोराजोरातच घाबरलो होतो खूप. आणि नंतर मग पुढे आलो आणि परत थोडीशी शेवली शोधली, खिशातून मोबाईल काढला आणि टायमिंग बघितला, बाराला पाच मिनटं बाकी होते. अरे यार म्हटलं सी चुकीच्या टायमाला गेलतो. झालं, आता नीट ऐका. आता बघा, जेव्हा मी त्याच्या शरणावर उभा होतो आणि चांगला विचार करत होतो काय की तू असं का केलंस, ह्या गोष्टीचा त्या रानभूताला राग आला. का राग आला? कारण एखादा माणूस जेव्हा स्वतःहून आत्महत्या करतो तेव्हा तो सैतान होतो आणि नरकात जातो. तर मी सैतानाच्या हद्दीत गेलो, त्याच्या पायाजवळ गेलो आणि मनातल्या मनात चांगला विचार केला त्याच्याविषयी. ह्या गोष्टीचा त्या मुलाला, त्या रानभूताला राग आला आणि हे त्याला सहन नाही झालं. का सहन नाही झालं? कारण माझ्याबरोबर देव होता. कारण सैतानाला हे सहन होत नाही, कारण त्याची हद्द होती ती चांगला आणि वाईट एका ठिकाणी राहू शकत नाही, याची याचा या गोष्टीचा त्याला रानभूताला राग आला. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी जेव्हा त्याच्या शरणावरच उभा होतो आणि असा चांगला विचार करत होतो का तू असं का केलंस, तेव्हाच का नाही ती फांदी पडली वरून आणि तेव्हाच का नाही तो दगड दगड उचलला आणि जोरात आपटला? कारण माझ्याबरोबर देव होता. कारण सैतान हा समोरासमोर देवावर अटक अटॅक करू शकत नाही. सैतान देवाला बघितलं तरी सैतानाला असा घाम फुटतो. त्याच्यामुळं त्या सैतानाने काय, मी जेव्हा तिथं उभा होतो तेव्हा माझ्यावर अटॅक करायची त्याची हिंमत झाली नाही, माझी त्याची घाबरवण्याची मला हिंमत झाली नाही. का? कारण माझ्याबरोबर देव होता. ही दुसरी गोष्ट. तेव्हा जेव्हा मी त्याच्या शरणावर होतो तेव्हा हे घडलं नाही. जेव्हा मी पाच सहा पावले पुढे आलो तेव्हा हे घडलं. का? कारण माझी त्या सैतानाला पाठ झाली, त्या रानभूताला पाठ झाली आणि पाठीमागूनच सैतान वार करतो. समोरासमोर ह्या जगातला कुठलाच सैतान हा समोरासमोर देवावर अटॅक करू शकत नाही, कारण तो सैतानाला, तो देवाला खूप घाबरतो. झालं. <laughs> ही दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट, तो जो दगड उचलला आणि तिथेच जोरात आपटला, तो दगड येऊन मलाही लागला असता कुठेतरी आणि माझा खेळ तिथेच संपला असता. पण तो दगड तिथे तिथेच आपटला जोरात, मला येऊन का नाही लागला तो? कारण माझ्याबरोबर देव होता.
तर बघा भावांनो, देवावर विश्वास ठेवण्याचा हा फायदा आहे आणि ही सत्य घटना आहे, ही काही काल्पनिक घटना नाही. आताच्या मे महिन्याची घटना आहे. मी शेवली भाजी आणायला गेलो होतो तेव्हाची ही सत्य घटना आहे. आता चॅनल आहे म्हणून मी तुमच्यासोबत सोबत शेअर केलं आहे. तर तो दगड येऊन मलाही लागला असता आणि माझा खेळ तिथंच संपला असता, पण माझ्याबरोबर ते होता. म्हणून देवावर विश्वास ठेवण्याचा हा फायदा आहे. देवावर विश्वास ठेवण्याचा हा फायदा आहे. बघा देवाची ताकद बघा. म्हणून तुम्हाला सांगतो, देवावर विश्वास ठेवा. जगातली कुठलीच ताकद तुम्हाला काही इजा पोहोचवू शकत नाही, लक्षात ठेवा. म्हणून सांगतो, येशूवर विश्वास ठेवा.